तर रामराम मंडळी, बिग बॉस मराठी सीझन पाचचा सध्या सातवा आठवडा चालू आहे. याला देखील प्रेक्षकांचे भरभरून प्रेम भेटत आहे. सातव्या आठवड्याचा कॅप्टन निवडण्यासाठी जादू हिरा या नावाचा बिग बॉसच्या घरात टास्क घेण्यात येत आहे. सूरज म्हणतो, मला गाव महत्त्वाचं आहे. मी कधी गाव बघतोय असं मला झाले. खरंच इथं नुसतं क्याव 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 क्याव. यावर अंकिता हसते आणि म्हणते, हेच तर, यातूनच आपण भावनांवरती आपला कंट्रोल करणार आहोत. त्यानंतर सूरज म्हणतो, अगं मी एकदम साधा मुलगा आहे आणि सनकी आहे. मी राग आल्यावर असा माणूस आहे की पुढचं मागचं बघत नाही. त्यामुळे इथे शांत आहे. मी स्वतःला कंट्रोल केला आहे. माझ्या मनावर ताबा ठेवला आहे. तेव्हा अंकिता म्हणते, ताबा कसा, झापूक झुपूक ना? पुढे पंढरीनाथ कांबळे सूरजला म्हणतात, तुझा ताबा मला एकट्यालाच माहीत आहे. त्यावर अंकिता म्हणते, त्या दिवशी बघितलं ना? त्यानंतर सूरज त्यांना स्टाईलमध्ये म्हणाला, मनावर ताबा हा कसा दिसतो बाबा. तर तुम्हाला पण वाटतं का सूरज चव्हाण बिग बॉसचा विनर व्हावं ते?